सोलापूर, पुण्यासह अहमदनगर जिल्ह्यासाठी वरदान ठरलेले उजनी धरण सकाळी 9:30 वाजता मृत साठ्यातून बाहेर येऊन 0.13% उजनी धरणाची पाणी झाली होती. 7 महिन्यापूर्वी उजनी 21 जानेवारी रोजी मृत साठ्यात गेले होते. गेल्या 56 दिवसात 33 TMC पाणीसाठा उजनी धरणात जमा झाला आहे. तर गेल्या 24 तासात 14% उजनीची झपाट्याने वाढ झाली आहे. गुरुवारी सायंकाळी बंड गार्डन येथील 1 लाखाच्या वर असणारा विसर्ग घटला असला तरी दौंड येथील विसर्ग 1.5 लाख क्युसेसपर्यंत गेला आहे. सध्या बंड गार्डन येथून 41,571 क्युसेस विसर्ग असून दौंड येथे 1,48,149 क्युसेसने पाणी उजनी धरणात मिसळत आहे. गेल्या 24 तासात उजनी धरणात 8 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. आज शुक्रवारपासून उजनी उपयुक्त पाणी पातळीत येणार असून उजनी धरण 100% भरण्यास ऊस लागवडीला वेग येणार आहे. भीमा खोऱ्यातील 8 धरणातून विसर्ग सोडण्यात येत आहे. पुणे शहरातील पुराची पातळी स्थिर राहावी म्हणून खडकवासला धरणातून कमी अधिक प्रमाणात सातत्याने विसर्ग सोडण्यात येत आहे. सातारा व पुणे जिल्ह्याला हवामान खात्याने शुक्रवारी रेड अलर्ट दिल्याने 90% पर्यंत भरलेले खडकवासला धरण 63% पाणी पातळी कमी केली आहे. खडकवासलामधून 14,000 क्युसेस, मुळशी 10,700, कासारसाई 1,600, वडिवाळे 2,172, चाकसमान 5,030, कळमोडी 3,000, चिलेवाडी 2,000, वडज 4,000 क्युसेस विसर्ग सोडण्यात येत आहे.